उंबरठाण महविद्यालयाची गुजरातेत बांबू कार्यशाळेस भेट. कौशल्यक्षम शिक्षण, रोजगाराभिमुख हस्तकलेची अभिरुची हे नव शैक्षणिक धोरणाच्या उद्दिष्टपूर्तीसाठी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अंतर्गत विद्यार्थी विकास विभाग आणि डांग सेवा मंडळ संचलित उंबरठाण येथे कला व वाणिज्य महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित एजीसी बांबू हस्तकला केंद्र, खिरमानी, जिल्हा डांग, गुजरात येथे एक दिवसीय प्रत्यक्ष भेटीतून विद्यार्थ्यांनी बांबूपासून विविध शोभेच्या वस्तू बनवण्याचे प्रशिक्षण कार्यशाळा पार पडली. या क्षेत्रभेट कार्यशाळेत प्रमुख पाहुण्या म्हणून डांग सेवा मंडळाच्या अध्यक्षा हेमलता बिडकर होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रभारी प्राचार्य एकनाथ आयर होते. अश्विनभाई चौधरी यांनी सांगितले की कौशल्ययुक्त शिक्षण खूप गरजेचे असून सर्वांगीण कौशल्य क्षमता हे जीवनाचे मूलमंत्र आहेत. हे स्वयंरोजगाराचे शिक्षण योग्य वयात मिळणे आवश्यक आहे. बांबूपासून अनेक वस्तू बनवणे अभिरुचीदायी काम आहे. विद्यार्थ्यांना येणाऱ्या नवीन शैक्षणिक धोरणाचा नक्कीच लाभ होईल. विकेश ठाकरे यांनी विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष कृतिशीलपणे बांबूपासून बनवण्याचे प्रशिक्षण दिले. बांबूच्या शोभिवंत वस्तूंना बाजारात मागणी आहे. विद्यार्थ्यांनी शिक्षणासमवेत विविध कौशल्य प्राप्तीसाठी लक्ष दिले पाहिजे, त्यामुळे रोजगाराच्या संधी मिळतील असे मार्गदर्शन केले. कार्यशाळेचे आयोजन प्राध्यापक सुभाष पवार यांनी केले. प्राध्यापक मधुकर गावित, प्राध्यापक ज्योती येवले, प्राध्यापक पूनम सूर्यवंशी, प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कार्यशाळा यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. Laxman Bagul, R V news, Surgana.
माझे नाव ज्योती कैलास धूम. माझ्या महाविद्यालयाचं नाव कला व वाणिज्य महाविद्यालय उंबरठाण. आज आम्ही अ, शाळेकडूनच अ, इथं खिरमानी येथे बांबू हस्तकला कार्यशाळा बघण्यासाठी, इथल्या वस्तू नवीन नवीन बघण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहेत. तर ह्या बघा, आपण अशा वस्तू अ, हाताने बांबूने तयार करू श- करून आपण घरात घरासाठी शोच्या वस्तू तयार करून ठेवू शकतो आणि आपल्याला खूप फायदा सुद्धा आहे की आपण अशा वस आता काय सांगू, स्वयंरोजगारासाठी हा खूप चांगला व्यवसाय आहे आणि आपण आपल्याला ही आवड सुद्धा निर्माण होऊ शकते, कारण याच्यामध्ये खूप छोट्या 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 गोष्टी आणि खूप आनंद पण भेटतो. जे सुशिक्षित तरुण तरुणी ह्या ह्या क्षेत्रात त्यांनी
तू वस्तू बनवली ना तेच सांग. मी इथं आल्यानंतर मला कार्यशाळेमध्ये प्रत्यक्षात त्यांनी एकाला हा मला एक वस्तू बनवायला हा, त्याच्याविषयी त्या काही फुल ह्या दोन वस्तू मी बा बनवल्या, स्वतः बनवल्या.
ह्या क्षेत्रात आले तर त्यांना नक्कीच फायदा होईल.